चणकापूरचे पाणी झाडी एरंडगावपर्यंत कधी पोहोचणार? माजी आमदार शिरीष कोतवाल यांचा सत्ताधारी आमदार यांना खडा सवाल. लवकरच विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्या सर्वांना सामोरे जावे लागणार असून ही निवडणूक महाराष्ट्र राज्याचे भवितव्य ठरविणारी आहे. त्याच अनुषंगातून महाविकास आघाडीकडून चांदवड देवळ्याचे माजी आमदार शिरीष कोतवाल यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी निश्चित समजली जाते. तशी त्यांच्याकडून जोरदार तयारी देखील सुरू आहे. आज त्यांनी देवळा तालुक्यातील कुंभार्डे, गिरणारे, सांगवी येथे जाऊन ग्रामस्थ तसेच शेतकरी वर्गाची प्रत्यक्ष भेटी घेतल्या. जनतेचे प्रश्न व तक्रारी जाणून घेतल्या या माध्यमातून दिसत आहेत. यावेळी त्यांनी काही महत्त्वाचे विषय घेतले. धनशक्तीच्या जोरावर निवडणुकीच्या तोंडावर आश्वासने दाखवून मतदाराची फसवणूक केली जाते. पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर येणार होते. पंधराशे मध्ये विषय संपवला असा टोला भाजपा सरकारने लगावला. पुणे गाव ते चणकापूर ते पाणी अजूनही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचल्याने गेली दहा वर्ष झाले. सत्ताधारी आमदारांनी काय केले असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थितांना केला. आता मात्र वेळ आली आहे परिवर्तन घडविण्याची. भविष्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवून घेण्यासाठी येत्या विधानसभेला आपण काँग्रेस पक्षाकडून पुन्हा एकदा इच्छुक असल्याचे सांगितले. जर सहकार्य मिळाले तर प्रथम चणकापूरचे पाणी पोहोचविण्यासाठी आपण अग्रेसर असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी देवळा तालुका आय काँग्रेसचे अध्यक्ष दिनकर आनंद निकम, दिलीप लक्ष्मणराव पाटील, प्रांतिक सदस्य रवींद्र श्रावण अहिरे, उपतालुका अध्यक्ष सुनील पवार, तालुका संघटक समाधान शिवाजी ठाकरे, उपतालुका अध्यक्ष व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. बघूया पुढील दृश्यातून काय म्हटले शिरीष भाऊ कोतवाल यांनी. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, येत्या विधानसभेसाठी गावामध्ये ग्रामस्थांची चर्चा करताना आणि चाचपणी करताना देवळा चांदवड तालुक्याचे काँग्रेसचे माजी आमदार शिरीष भाऊ कोतवाल या ठिकाणी आहेत. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलेला आहे आणि येत्या विधानसभा डोळ्यापुढे ठेवून त्यांनी जनतेशी या ठिकाणी नेमका काय संवाद साधलेला आहे, त्यांचे काय प्रश्न होते, ते काय त्यांच्या माध्यमातून सोडण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद साधणार आहोत. नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आज आपण या गिरणारे नगरीमध्ये पोहोचलात, जनतेशी संवादही या ठिकाणी साधलेला आहे. नक्की हा आपला येण्याचा नक्की काय उद्देश आहे, आपण काय सांगाल?
दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणुकीचे वारे व्हायला लागले. मी परत एकदा काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागतोय आणि जनतेला हे विचारायला आलोय की जर काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली तर ती करू का आणि कर का करावी हे देखील मी सांगतोय. मला आठवतं, मी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक एकोणावीसशे नव्वद साली लढलो, एकोणनव्वद साली लढलो. त्यावेळेला पराभूत झालो, चौऱ्याण्णवला पराभूत झालो, नव्याण्णव निवडून आलो. मी त्यावेळेपासून पाहतोय की या परिसरातला वरदान ठरणारा चणकापूरचा जो वाढीव कालवा आहे, रामेश्वर टू झाडी, एकोणावीसशे नव्वदला आलो तोच प्रश्न होता, चौऱ्याण्णव आलो तोच प्रश्न होता, नव्याण्णवला आला तोच प्रश्न होता. नव्याण्णवला ते पाणी आपण आमदार असताना रामेश्वरच्या धरणामध्ये टाकलं. मग परत मी पराभूत झालो. दोन हजार नऊला परत अपक्ष उभं राहिलो. त्यावेळा त्या रामेश्वरपासून पुढे कालव्याचं काम चालू झालं होतं, परंतु रामेश्वरच्या पुढे पाणी काही निघालं नव्हतं. परंतु आपण दोन वर्षामध्ये ते कालव्याचं काम पूर्ण केलं आणि ते पाणी दहिवडपर्यंत आणलं दोन हजार तेराला. दोन हजार तेरा चौदा पासून दहिवडपासून ते पाणी अजूनपर्यंत उमराण्याच्या परसूल नदीमध्ये आलेलं नाहीये आणि पुढच्या गावाचे लोक त्या पाण्याचं अजूनही वाट पाहत आहेत. मग मला ही विनंती हे विचारायचं आहे आत्ताच्या आमदारांना, दोन हजार तेरा चौदा पासून ते पाणी जर पुढे निघत नाही तर मग तुम्ही काय केलं? दोन हजार एकवीसला भरपूर पाऊस होता, दोन हजार बावीसला भरपूर पाऊस होता, वीसला भरपूर पाऊस होता, मग तुम्ही ते पाणी अजून पवतो शेवटच्या टोकापर्यंत का घेऊन गेले नाही? शेतकऱ्यांना का दिलं नाही? आणि म्हणून मी लोकांना सांगतोय की जर तुम्ही मला ही परत सत्तेची सूत्र आमदार मला जर केलं तर मी हे तुम्हाला पाणी लवकर आणून देण्यासाठी प्रयत्न करेन. मांजरपाडा दोनच्या बाबतीमध्ये आमदारांची पिताश्री कैलासवासी डॉक्टर दौलतराव आहेर साहेबांनी सांगितलं होतं की जोपर्यंत वांजूळ पाण्याचं काम होत नाही तोपर्यंत मी दाढी काढणार नाही. तुम्ही माझ्या मुलाला आमदार करा, मा माझा मुलगा आमदार व्हावं माझं स्वप्न आहे आणि हे पाणी इकडे यावं हे माझं स्वप्न आहे. अजूनपर्यंत वडिलांचं स्वप्न किंवा शेतकऱ्यांचं स्वप्न भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल आहेर हे पूर्ण करू शकले नाही. त्यामुळं जनता मला सांगते की आता आम्ही त्यांना किंवा भाजपाच्या माणसाला मत देणार नाही, अशी जनतेतली हाक आहे, जनतेची मागणी आहे. आणि जनता मला सांगते की तुम्ही या विधानसभेला तिकीट मिळवून आणा. मी देखील त्यांना सांगितलं, मला जर तिकीट मिळालं नाही तर मी काही लढणार नाही, अपक्ष वगैरे मी काही लढायला तयार नाही. पक्षाने उमेदवारी दिली, महाविकास आघाडीचा उमेदवार असलो तरच मी लढणार आहे. शेतकरी कांद्याचा असेल, सोयाबीनचा असेल, अडचणीत आलेला आहे, कोणी त्याला मदत करत नाही. आज देखील चाळीस टक्के ड्युटी लावलेली. चांदवड देवळा तालुका दुष्काळी जाहीर झालेला नाही. शेती, वीज, रस्ते यांच्या प्रचंड गंभीर समस्या आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाही, ग्रामसेवकाला एका ग्रामसेवकाला चार चार पाच पाच गावं दिली. पण सरकार नेमकं करतं काय? फक्त या सरकारचा जाहिरातींवर खर्च होताना दिसतोय, जनतेच्या विकासासाठी खर्च होताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आपण जर बघितलं तर नेहमी विधानसभेचे जे ज्यावेळेस निवडणुका लागल्या जातात त्यावेळेस झाडी एरंडगाव या पाटावरती नेहमीच राजकारण केलं जातं, परंतु हे जे लोक आहेत, जे ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, या वर्गाला नेहमी भूलथापा देऊन निवडणुका लढवल्या जात आहेत, परंतु अजूनही ते पाणी इथपर्यंत पोहोचलेलं नाही. जे पाटाचे जे कामं आहेत त्यांचे रुंदीकरण खोलीकरण झालेलं नाहीये. आत्ताच दोन दिवसापूर्वी जे मागून परसूल नदीपात्रातून जे पाणी पाटाला सोडलं गेलेलं होतं त्याच्यातही बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पाटं फुटले गेले, अनेक पिकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या संदर्भात पाटाबद्दल काय सांगणार आहात?
याच्यामध्ये अडचणी पाहिल्या नाही आणि त्या कामात जर पुरता होणार तर पाणी जाईल कसं काय? आणि म्हणूनच मी सांगतो की याला कारण याला कारण फक्त विधानसभेच्या सदस्याची निष्क्रियता आहे, त्यामुळे ते पाणी पुढे सरकत नाहीये. इतक्या दिवसात दहा वर्षात त्यांचा अभ्यास व्हायला पाहिजे होता. अभ्यास होऊन त्या ठिकाणी कुठे कुठे लिकेजेस आहे, त्या ठिकाणी लाईनिंग केलं पाहिजे की नाही, आणि कालवा कालवा रुंद केला पाहिजे की त्यांना समजत नाही का? त्यांच्या वडिलांनी सांगितलं होतं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, मी चणकापूर पासून रामेश्वर पर्यंतचा कालवा पाचशे क्युसेकचा करीन. का झाला नाही अजून? त्यामध्ये अजून पाच गेल्या दहा वर्षामध्ये साधं यांत्रिक विभागाचं मशीन देखील उतरवलं नाही, तो गाव सुद्धा काढलं नाही यांनी. मग जनतेला तुम्ही मूर्ख समजता का? हे फक्त
त्यांच्या वतीने त्यांच्या वतीने बोललं जात आहे की आता लवकरच नारपाराला मंजुरी मिळालेली आहे, शेतकरी आहे तो सुखावणार आहे, समृद्ध होणार आहे.
तुम्ही सांगा, मला इथल्याच वरिष्ठ वाडवडील लोकांनी सांगितलं की एकोणावीसशे बावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू तत्कालीन पंतप्रधान भारताचे झाडीच्या धरणावर आले होते आणि त्यांनी त्यावेळेला घोषणा केली होती की या कालव्याचं पाणी मी झाडीत टाकीन. अजून पडू शकलेलं नाहीये. तिथं त्या काळात ते धरण एवढं एवढंच होतं. आज ही नऊ ठिकाणचं पाणी उचलणार, ती लिफ्ट करणार आणि ते आणणार. मग त्या लिफ्ट चालवणार कशा, त्याला एवढा निधी सरकार देणार कसा? यापेक्षा मांजरपाडा दोनचं काम पाणी पाचशे एम सी एफ टी हे त्वरित मिळू शकतं आणि ते पाचशे एम सी मिळालेलं पाणी हे ओतूरच्या धरणामध्ये टाकलं पाहिजे. आणि ओतूरच्या धरणामध्ये टाकून खरड्याच्या बाजूने त्या डोंगरातनं बळ पाडून किंवा बोगदा पाडून ते पाणी जर टाकलं आणि हाय रिजन घेतलं तर कदाचित ते पाणी हे आपल्या गिरणाऱ्यापर्यंत येऊ शकतो, अशी माझा अभ्यास आहे. परंतु या बाबतीमध्ये मांजरपाडा दोन तर आपला आमदार विसरूनच गेला ना. निवडून आले तेव्हा काय म्हणत होता मांजरपाडा दोन, आज का बोलत नाही? आज सांगतो मी तुम्हाला नारचं पाणी देईल. अरे नारचं पाणी यायला किती वेळ लागणार आहे? म्हणजे आणखीन दोन चार पिढ्या खपतील. हे आहे चांगलं केलं पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु जे आम्हाला त्वरित मिळणार आहे ते आम्हाला आधी द्या. इतक्या दिवस जर आम्ही थांबलो तर आमचे सांगाडे सुद्धा सडून जातील. ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच आपल्यासोबत काँग्रेसचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल होते आणि त्यांनी आज या ठिकाणी गिरणारेमध्ये येऊन ग्रामस्थांशी या ठिकाणी संवादही साधला. जनतेचे काय प्रश्न होते, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांना लागणाऱ्या गरजा कशा आहेत, त्या कशा सरकारकडनं मिळत आहेत या संदर्भात त्यांनी या ठिकाणी चर्चा केली. निवडणुका ज्यावेळेस लागल्या जातात आमिष दाखवून मतदारांना भूलथापा दिल्या जातात. अजूनही त्या चणकापूर पाटचं पाणी इथपर्यंत झाडी एरंडगाव पर्यंत पोहोचलेलं नाहीये, तर नारपारच्या गोष्टी करतात. अशा पद्धतीने अनेक विषयांवरती त्यांनी या ठिकाणी संवाद साधलेला आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.